कोपरगाव शहरात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या व मुस्लिम बांधवांच्या संयुक्त विद्यमाने ईद ए मिलादच्या निमित्ताने रिपाई तालुका अध्यक्ष अनिल रणनवरे यांच्या नेतृत्वाखाली विविध उपक्रम राबवण्यात आले तसेच मुस्लिम आघाडी कोपरगाव शहर व तालुका या शाखेचे उद्घाटन रिपाई जिल्हाध्यक्ष सुरेंद्र भाऊ थोरात यांच्या हस्ते व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेचे युवक जिल्हाध्यक्ष प्रदीप भाऊ बनसोडे राज्य सचिव दीपकराव गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात आतेशबाजी व ढोल ताशांच्या गजरात अनावरण करण्यात आले कार्यक्रम प्रसंगी कोपरगाव रिपाई शहराध्यक्षपदी सोमनाथ भाऊ लोहकरे तसेच मुस्लिम आघाडीच्या तालुका अध्यक्षपदी पप्पू भाई सय्यद तर तालुका उपाध्यक्षपदी भाई शेख शहराध्यक्षपदी जमीरभाई कुरेशी अध्यक्षपदी असलम भाई शेख यांची निवड करण्यात आली यावेळी कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या उत्साहाचे वातावरण दिसून आले सदरची शाखा ही दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रात्री सात वाजेच्या सुमारास कोपरगाव शहरातील धारंगाव रोडलगत पोस्ट ऑफिसजवळ फलक उभारून करण्यात आली प्रसंगी भीमसैनिक व मुस्लिम आघाडीचे पदाधिकारी सभासद व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते सदर कार्यक्रमाप्रसंगी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत देखील यावेळी व्यक्त केले देशाचे सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले साहेब यांचीच भूमिका आहे की हा देश बाबासाहेबांच्या घटनेवर चालला पाहिजे आणि तो चालू आहे परंतु संविधानामध्ये प्रत्येक जातीच्या मनुष्याला स्वतंत्र आहे आणि म्हणून कुठल्याही जातीच्या मनुष्यावर किंवा कुठल्याही आईबाईवर अन्याय त्याला झाला नाही पाहिजे ही आठवले साहेबाची भूमिका आहे आणि म्हणून आज आम्ही कोपरगाव तालुक्यामध्ये मुस्लिम आघाडीची मोठ्या प्रमाणात स्थापना केली आहे शेकडो मुस्लिम तरुण कार्यकर्त्यांनी आज रिपाईमध्ये प्रवेश केला आहे आणि तुम्हाला हे सगळ्यांना पत्रकार म्हणून तुम्हाला माहीत आहे की आडोळे साहेब हे मुस्लिम समाजाच्या बरोबर नाही किती अन्याय अत्याचार झाले असले मुस्लिम समाजातून साहेबाची भूमिका एकदम प्रामाणिक असते आणि म्हणून साहेबाचंच आम्हाला सांगणं आहे की खेडेपाडी शहरी भागामध्ये मुस्लिम समाजाच्या पाठीमागे मागे भक्कमपणे उभं राहावं आणि त्यांना न्याय द्यावा ही साहेबाची भूमिकाच आहे आरपीआय ही मुस्लिम समाजाच्या पार्टी पहिल्यापासून भक्कम उभा आहे गेली पॅन्थरच्या काळापासून परंतु मुस्लिम समाजाने हो आता बोध घ्यावा का ज्या काँग्रेसला ज्या राष्ट्रवादीला ज्यांनी आतापर्यंत पिढ्यान पिढ्या त्यांना मतदान केलं ज्यावेळेस हा सध्याच्या काळामध्ये मुस्लिम समाज जेव्हा अन्याय होतो त्या मला कोणता काँग्रेसचा राष्ट्रवादीचा कार्यकाळ का। नेता तिथे उभा राहून त्यांना नेत होतो हा पण त्यांनी बोध घेतला पाहिजे उलट बाहेर कितका फाटका काढ करता का असू द्या एखादा आर पी आयचा एखादा मातंग समाज असू द्या हरिजन समाजाचा असू द्या वॉटर समाजाचा असतो कोणत्या आदिवास समाज असू द्या हा त्या मुस्लिमाच्या बांधा माग उभा राहतो आणि जो समाजामध्ये मराठा तरुण नाही त्याला कळलं का चुकीचं आहे तो सुद्धा त्याच्या माझ्या मागे उभा राहतो मग धनगर माळी असून पण त्याला खरं तर आज ते शंभट मुस्लिम माझ्या माझा उभा आहे आणि माझा मुस्लिम मानवाला या निमित्ताने आज सांग का तुम्हाला भविष्यात ज्याला निवडून द्यायचं याच्या मागे उभारायचंय तो तुमचं संरक्षण करणार आहे का तो तुम्हाला न्याय देणार आहे का अशा प्रास्थापितपटाच्या मागे मुस्लिम समाज राहायला पाहिजे अशा आमची मूळ विषय आहे की कोपरगाव तालुक्यामध्ये गेली अनेक महिन्यापासून कोळगाव थोडीशी घटना होती पहा तिथं अक्षरशः कुरन जाळल्या गेलो नंतर मडीमध्ये आमच्या दलित समाजावर हल्ला झाला आता नुकतंच कळपेवाडीमध्ये पण आमच्या दलित समाजावर हल्ला झाला आणि ह्या सगळ्या कारणामागं ह्या घटनेमागं प्रस्थापित लोकं आहेत प्रत्येक आजी माझी आमदार त्यांना पाठीशी घालतात आणि पोलिस स्टेशनला गेल्यावर कारवाई गे केली के का त्यांचे पण पोलिसवर आजपर्यंत दबाव आहे आणि यांच्या दबावाखाली दबावा पोलीस काम करतात परंतु मी या निमित्ताने सांगन का ह्या तालुक्यातला जो गोरगरीब समाज आहे जी गोरगरीब जनता आहे त्यांनी एकत्र येऊन याला तुम्ही लढा दिला पाहिजे आणि लवकर लवकर आम्ही कोपरगाव को तालुक्यामध्ये संविधानाच्या मार्गाने मोठा मोर्चा काढणार आहोत आणि या घटनेला आम्ही वाचा फोडणार आहे आणि आमचा फक्त एवढा लढा असणार आहे की इथला पोलीस प्रशासन ह्या जागा झालं दा पाहिजे कारण पोलीस प्रशासन हा एवढा गुलाम झाला आहे ते काळ होता का पोलिसांची सगळ्याला भीती होती पण आज पोलीस लोकस काही लोकांच्या इशारा असतात आणि ते काही चुकीचे गुन्हे दाखल करून घेतात आमचं म्हणणं आहे जर एखादा मुस्लिम चुकला एखादा चुकला तर तुम्ही समोर सर्वसमोर त्याला तुम्ही शिक्षा दिली पाहिजे पण कोणाचं ऐकून काही चुकलं असताना तर तुम्ही त्याला शिक्षा दिली किंवा कोणा दाखल केलं तर आताही नको आम्ही शांत बसणार एवढं काम करणार का जे तुमच्या निस्वार्थी पण लढतात तुम्ही त्यांचा विचार केला पाहिजे आणि हा भारत देश आपला आहे ह्या भारत देशामध्ये अनेक जाती धर्म आहेत आणि ह्या संविधाने सर्व एकत्र ठेवलं आहे आणि म्हणून आपण आपला हिंदू धर्म असेल आपला मुस्लिम धर्म असल ख्रिश्चन धर्म असेल बौद्ध असो कोणता धर्म असो सर्व धर्माविषयी आपलं प्रेम पाहिजे सर्वात आदर पाहिजे आणि तो मुस्लिम धर्मावर कोणावर अन्याय झाला तर आम्ही त्याच्या पाठीमाग भक्कपण उभा राहू परंतु मुस्लिम धर्मियांनी पण कोणावर अन्याय करू असे आम्ही त्याच्याकडून अपेक्षा खरं तर अतिशय आनंद वाटतो की मुस्लिम समाज गरीब समाज मागासवर्गीय समाज अल्पसंख्याक समाज आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांनी या जातीपातीच्या पलीकडं सर्व आघाड्या त्या ठिकाणी केलेल्या आहेत खऱ्या अर्थानं आता नव्याने आपण कोकरा तालुक्यामध्ये शहरामध्ये जे मुस्लिम आघाडी रिपब्लिकन पक्ष के स्थापना केलेली आहे आणि सर्व युवक तरुण सेगळो कार्यकर्ते रिपब्लिकन मुस्लिम आघाडीमध्ये सामील झाले मी त्यांचं नक्कीच अभिनंदन करेन की त्यांना संघटनेच्या माध्यमातून पुढील दिशा योग्य आणि चांगली ठरला असं माझं जा मत आहे आपलं तर म्हणणं आहे की मुस्लिम समाज वंचितमध्ये असेल आणि वंचितमध्येच नाही तुम्ही म्हणता ते ठीक आहे परंतु ह्या देशातल्या प्रत्येक संघटनेमध्ये मुस्लिम समाज आहे आम्ही असं पाहतोय परंतु खऱ्या अर्थाने आज काळाची गरज आहे मुस्लिम समाजाने विचार करणं गरजेचं आहे की या ठिकाणी लोकशाहीच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे संघटना कोणती न्याय देऊ शकेल हे त्यांनी तपासलं पाहिजे कारण वंचित जरी असली संघटना निघतात मग त्याच्या काळामध्ये ज्यावेळेस आता आमचे जिल्हा अध्यक्ष साई कुराण फाडलं गेलं दलिताच्या विषय बाबासाहेबांचे विषय इंस्टाग्रामवर वेगळे प्रकार बोलले गेलं आणि त्या लोकांना अजून नाटक नाही आहे मग इतर स इतर वंचितमध्ये जे मुस्लिम आहेत इतर संघटनेमध्ये मुस्लिम आहेत त्यांनी का आवाज उठवला नाही कारण त्यांची जी चळवळ आहे फक्त संघटन करून फक्त राजकीय पोळी वाजण्यासाठी आहे आणि आमची बाबासाहेब आंबेडकरची चळवळ आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्ष हे खऱ्या अर्थानं स्वतः म्हणजे सर्वसामान्य जनतेसाठी सर्व समाजासाठी सर्व लोकांच्या हितासाठी आम्ही लढणार आहोत आणि मुस्लिम आघाडी स्थापना शाखा उपनीच्या निमित्तानं आपण सर्वजण येथे उपस्थित राहिला मी सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि खर तर मला खूप बोलायचं होतं पण वातावरण तसं नाहीये आणि मी बोललो तर को कोपरगावला निश्चितच जोड जाईल एवढी मला शाश्वती आहे तरी पण आज एक दोन शब्दात मनोगत व्यक्त करतो आज या काळात जो जातीवाद चालू आहे त्या जातीवादाच्या समुद्राची मुस्लिम समाजाला टार्गेट करून जी होडी त्या तुफानात जोडलेली आहे आणि काठावर बसून मुस्लिम समाजाची मजा मजापात आहे कधी बोडातो कधी पाडातो मरातो का पडातो का पण त्यांना माहिती नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचं जहाज शंभर वर्षापासून या अगोदरच उभा आहे आणि मुस्लिम आहे फक्त आता मुस्लिम समाजाला कळायला पाहिजे जहाजायचं का वडीतच मारायचं आणि या जहाजाचा पन्नास वर्षापासून कॅप्टन रंधनजी आठवले साहेब पुढे घाला पुरावरच बसला किती तुफान येऊ द्या उरत राहणार तरी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि मी शेवट पर्यंत तुमच्या सोबत राहील माझा आरपीआय परिवार माझ्या पाठीमाग आहे मी सुद्धा तुमच्या अगोदर मी पुढे उभा राहील फक्त तुमची साथ पाहिजे जय भीम जय भीम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती भी हाजी इरफान कुरेशी अमजद कुरेशी शाहरुख कुरेशी फैजल मंसुरी जुबेर शेख शकील शेख आरिफ पठाण अनवर शेख समीर मुस्ताक शेख आरिफ शेख सलमान शेख आदि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी तालुका उपाध्यक्ष अखिल शेख तालुका उपाध्यक्ष किशोर मैन शहर उपाध्यक्ष अनि शेख शहर उपाध्यक्ष अजित कुशर युवा नेते प्रदीप गायकवाड संजय साटे राहुल भिवसने मंगेश मोरे अमोल थोरात आकाश निळे आनंद सुरडकर हृतिक मैंग संदीप दुशिंग आनंद कोपरे शुभम भालेराव सुनील तायडे यांच्यासह रिपाई व मुस्लिम आदी कार्यकर्त्यांनी मोलाचे योगदान दिले यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश कांबळेसर